श्री स्वामी समर्थ, जय शंकर. लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला श्री गणेश आपला सर्वांचाच आवडता लाडका आहे आणि या बाप्पांचंच 27 ऑगस्टला आगमन आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची खूप साधी सोपी सेवा आहे. ह्या सेवेने आपल्याला ज्या काही अडचणी असतील, जी काही दुःख असतील, जी काही संकटं असतील किंवा आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने करायचा हा साधा सोपा उपाय आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. सगळी विघ्न आपले गणपती बाप्पा हरण करत असतात आणि आपण प्रत्येक कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनानेच होते. सुख करता दुःख हरता, सगळी दुःख हरण करणारे आपल्या गणपती बाप्पाची जी जमेल तशी सेवा तर करतोच आपण, पण ह्या दोन साध्या सोप्या सेवा आवर्जून करा. खूप काही त्रास नाही आहे, खूप काही पूजा सामग्री नाही आहे, गरज आहे ती फक्त आणि फक्त विश्वासाची. त्या त्या वेळेला त्या त्या देवतांचं तत्व हे जागृत असतं. श्रावण महिन्यात महादेवांचं तत्व जागृत असतं. त्याचप्रमाणे या 10 दिवसात आपल्या गणपती बाप्पांचं म्हणजे गणेश तत्व जागृत असतं. गणपती बुद्धीची देवता आहेच आणि खरंच आपल्या मुलांच्या बुद्धीसाठी, आपल्या मुलांच्या एकाग्रतेसाठी हा उपाय नक्कीच करा. किंवा ज्यांना आयुष्यात काही संकट असतील, जी दूर होत नसतील, कुठलाही संघर्ष असू दे, कुठलीही इच्छा असू दे, आपल्या बाप्पांना सांगा, ही इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. ती सेवा काय आहे तर गणपती बाप्पांचा जो गायत्री मंत्र आहे तो म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा गायत्री मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा. तसेच गणपती बाप्पांचं सगळ्यात प्रभावी असं अथर्वशीर्ष स्तोत्र, या स्तोत्राचं एक पाठ तर नक्कीच करावा. आता ही सेवा तुम्हाला जमेल तशी सकाळी किंवा संध्याकाळी नक्कीच करावी, पण या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पांची ही सेवा नक्कीच करून बघा. खूप प्रभावी सेवा आहे आणि मुळात साधी सोपी सेवा आहे जी कुणालाही सहज जमू शकते. 108 वेळा गणेश गायत्री मंत्र आणि एक वेळा अथर्वशीर्ष स्तोत्राचे पाठ करायचे. जर अथर्वशीर्ष जमत नसेल तर गणपती स्तोत्र नक्कीच म्हणावं. गणपती स्तोत्र म्हणजे प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासे स्मरे नित्यम आयुर्कामार्थ सिद्धये. या गणपती स्तोत्राचा पाठ अवश्य करावा आणि ह्या 10 दिवसामध्ये आपल्या मुलांकडनंही ही सेवा आवर्जून करावी. मुळातच फक्त 10 दिवसांपुरती सेवा न करता गणपती स्तोत्र हे मुलांना रोज म्हणायला लावावं. रोज आंघोळ झाली की मुलांना गणपती स्तोत्र म्हणण्याची सवय आवर्जून लावावी. एकदा मुलांना हे पाठ झालं की मुलं स्वतःहून म्हणतात. अवघे मोजून 5 मिनिटं हे गणपती स्तोत्र म्हणायला लागतं. पण आत्ता ह्या 10 दिवसात मुलांकडनं बाप्पाची ही सेवा नक्कीच करून घ्या, कारण का बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच मिळतो आणि अथर्व शीर्ष स्तोत्राचा तर खूप छान प्रभाव होत असतो. मुलांच्या अभ्यासात नक्कीच प्रगती होते आणि आपल्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी, आपली मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना आवर्जून साकडं घालावं आणि आपली इच्छा पूर्ण करण्याची विनंती करावी. गणपती सगळे दुःख दूर करून, सगळे विघ्न दूर करून आपल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतील. गरज आहे फक्त विश्वासाची आणि श्रद्धेची. कुठलीही गोष्ट आपण श्रद्धेने केली, विश्वासाने केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला आवर्जून मिळत असतं. त्यामुळे या 10 दिवसात गणपती बाप्पांची ही सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. नक्कीच अनुभव येतो. खूप प्रभावी अशी सेवा आहे. आणि अथर्व शीर्ष म्हणताना हातात दुर्वा घेऊन आणि मग अथर्व शीर्ष म्हणून ती दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावी. आणि खरंच मुलांकडनं ही सेवा करून घ्या, खूप छान अनुभव येतो. त्यामुळे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची ही साधी सोपी सेवा आवर्जून करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या. बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मुळात मी एकच सांगेल की मुलांसाठी ही सेवा नक्कीच करा. खूप छान अनुभव येतो. गणपती बाप्पांच्या ह्या सेवेने मुलांमध्ये बदल नक्कीच घडून येतात, अनुभव आहेत. मुळातच गायत्री मंत्र, जो गणेश गायत्री मंत्र आहे, त्याचा अर्थच असा आहे की आपण गणपती बाप्पांची स्तुती करतोय आणि त्यांच्याकडून आपण चांगली बुद्धी मिळावी यासाठी प्रार्थना करतो. त्यामुळेच हा गणेश गायत्री मंत्र एक माळ जप नक्की करा आणि खरंच मुलांकडनं करून घ्या ही सेवा. खूप खूप प्रभावी सेवा आहे आणि प्रत्येकाने ज्यांच्या आयुष्यात कुठलीही संकट, विघ्न, संघर्ष असेल, अडलेली कामं असतील, जी होत नसतील, ती बाप्पांच्या कृपेने नक्कीच पार पडतील. चला मग मनापासून बाप्पांची सेवा करूया आणि ह्या सेवेचं अनुभव घेऊयात. मी तर घेतला आहे, तुम्ही पण घ्या आणि गणपती बाप्पांची मनापासून प्रार्थना करूया. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.